नमस्कार मंडळी, परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला बोललेलो की दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला मी कालवाचं गोलं फोडून आणि त्याची रेसिपी बनवून दाखवेल. तर इथं बघू शकता थोडेसे कालवाचं गोलं बाकी राहिलेत, तर ते आता मी फोडणार आहे आणि त्यानंतर त्याची रेसिपी बनवणार आहे. तर आता कालवाचं गोलं फोडायला सुरुवात करते. तर बघा कालवाचं गोलं फोडायला पण किती मेहनत असते. तर हा सिंगल गोला आहे, काही 4-4 5-5 असं पण असतात. तर कोयता घेतला आहे आणि टप ठेवायला आणि कालवाचं गोलं त्यातून काढायला एक चाकू आहे माझ्या इथं. तर आता फोडतोय मी. तर बघा असा पाणी असते त्याच्यामध्ये. राहुल जवळ या. तर बघा असा काळाचा गोला असते. तर चाकूने त्याला व्यवस्थित काढायचा. ज्या काय हे असेल दगडा म्हणजे त्याचे काच बोलतात, ते आपण नंतर साफ करणारच आहोत बनवायच्या अगोदर. तर हा बघा एक काळाचा गोला काढलाय आणि असा ठेवू आपण. त्यानंतर आता सर्व फोडून घेऊ. आणि तुम्हाला फोडायची एक चांगली पद्धत सांगतो बघा. या जवळशी राहून कालवाचा गोळा फोडताना त्याचा इथं मुख्य बाजू असते तिथं मारायचा, कारण जर इकडं मारला तर तो कालवाचा गोळा अशा शरक्या जास्त निघतात. जर समजा इथं मारला तर डायरेक्ट पूर्ण निघते. तर इथून उपटायला पण चांगला मिळतं. मेहनत आहे भरपूर कालवाच्या गोळ्यांना. आता घेते मी पटापट फोडून.
तर भावांनो बघू शकता, मी दर्याच्या किनारी झाडाच्या खाली बसलोय. तर झाडाची सावली आपल्याला जर पाहिजे असेल तर नक्कीच झाडं लावा आणि झाडं जगवा. तर बघा, मनमोहक दृश्य बघा, पाणी भरायला सुरुवात झाली आता. आणि झाडे बघू शकता आमच्याकडे कसे आहेत, असं वाटेल जंगलच आहे. ये नहीं टूटेगा, अंबुजा सीमेंट से जो बना है. तर भावांनो, आता आपल्याला शेवटचा कालाचा गोला फोडायचा राहिलाय. तर तुम्ही बघू शकता, कालाचा गोला फोडता फोडता माझ्या बोटाला पण लागलाय, रक्त आलाय. म्हणजे त्यांना मान हा रक्ताचा मान द्यायलाच लागतंय. कालाचा गोला धरायला जा किंवा फोडायला ते रक्त जातोच. तर शेवटचा राहिलाय, तो फोडून घेते बघा. तर जाऊ आता रेसिपी बनवायला. आधी मस्त साफ करू, त्याच्यातल्या ज्या काही कच असेल, कालाच्या गोल्याचा कच असतो तो आपण काढून घेऊ आणि रेसिपी बनवू. तर भावांनो, आता काळाचं गोलं साफ करून घेते. तर बघा, या साफ कशासाठी करते, कारण त्याच्यात कच कशी असते बघा या जवळून. तर या कालाच्या गोल्यात अशी ही कच असते कालाच्या गोल्याची राहिलेली बाकी. तर आपण दोन पाण्यामध्ये धुवू. आधी पहिले एक वेळ साफ करू प्रॉपर, तरी पण एकदा अजून एकदा करू.
तर झाले साफ करून. आता जेव्हा बनवायला घेईन तेव्हा परत एकदा पाण्यातून काढीन. तर बघा भरपूर कस निघली. बघा या पाण्यामध्ये पण भरपूर आहे आतमध्ये, अशी कस निघते ती काढायला लागते. तर आता बनवायची सुरुवात करू आपण. बस. तर आपण शिंगा पण टाकू, शेकटाच्या शिंगा, कारण त्या कालाच्या गोल्यामध्ये जामच चविष्ट लागतात.
चविष्ट लागतं.
तर थोड्या टाकू, जास्त नाही. आधी साफ करून घेईल. तर भावांनो आता आपण कालाचं गोलं बनवायचं रेसिपी चालू करू. तर आधी टोपशी ठेवली, गॅस चालू झाला आहे. आधी पहिले टोपशी गरम करतील. साध्या पद्धतीने बनवायचं ना पप्पा? तर आधी पप्पा तेल टाकतील. कोणाला किती पाहिजे तेवढा तेल टाकू शकता. तर त्यानंतर लसूण टाकतील.
लसूण आणि मिरची.
लसूण आणि मिरची ठेचली. तेल गरम झालं आहे आणि बघू शकता हे कालाचे गोले परत एकदा पाण्यात धुलेत, साफ केलेत. मी तर केलेच होते मागाशी, बघितले असतील. थोडीशी हळद, कोणाला कसं लागतं, तिखट लागतं, आम्हाला नेहमी झणझणीत लागतं, तर तिखट टाकतील बाप्पा.
नाही थांब.
आधी थोडा त्याला कालवतील खाली घेऊन.
हळदी नको.
त्यानंतर कालाचं गोले तिखट नंतर टाकतील. बघा थोडेसे पिवले झालेत.
आणि आता तिखट टाकतील म्हणजे चवीनुसार, कोणाला कसं पाहिजे तसं.
चवीनुसार.
आणि 4 चम्मच टाकलं तिखट, झाले लाल, कारण हे तिखट लागतील तेवढंच चांगलं लागतात. एकदम सुके बनवणार आहेत, ते पण कालून घेतील तिखट टाकलेली. आणि बाकी काही दुसऱ्या प्रकारचा मसाला टाकत नाही. कोणी काय टाकतो, गरम मसाला टाकतो, हे टाकतो, ते टाकतं, ते काहीच नाही. आपल्या एकदम आगरी पद्धतीने, साधे पद्धतीने. आणि थोडासा पाणी पण टाकतो. हां,
देशी.
तर आणि पहिला शेकटाच्या शेंगा टाकून घेतील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा शेकटाच्या शेंगा टाकून, आणि मला सांगा नक्कीच कशा लागतात त्या. आईने भरपूरच केल्या शेंगा. आणि त्या शेंगा शिजण्यासाठी थोडासा पाणी, नाहीतर पाणी टाकत नाही कालवाच्या गोल्यात, कारण त्यांचा पाणी होतच तो.
पाणी.
लाईटीला काय प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे जाते लाईट. आणि थोडासा पाणी फक्त शेंगा शिजतील त्यासाठी. आणि आता
मीठ.
चवीनुसार मीठ, स्वादानुसार मीठ, मोठा मीठ नेहमीच आमच्याकडे घरी असतो. आणि झाकण देऊन तसंच ठेवून देतील. आता थोड्या वेळानंतर येऊ. तर आता झाकण ठेवलेला तो काढू आणि बघू कसा झालाय. तर बघा शेंगा शिजल्या असतील आणि खोबरा त्याचा पेस्ट केली म्हणजे वाटण केलाय, तो टाकू फक्त. बाकी मसाला काहीच नाही, फक्त खोबरा टाकू. आणि अजून पूर्ण सुकवायचा आहे, रस्सा ठेवायचाच नाही, कारण नंतर परत परत आपण झाकणच ठेवू.
टाकून बस.
परत झाकण ठेवू रे थोडा, फक्त पप्पा घाटी मारतील पली घेऊन. बघा
झाकण नाही ठेवायचं, मग सुकायला रस
पप्पा बोलतात झाकण नाही आता ठेवणार.
रस पाणी
तर आता असाच ठेवतील, झाल्यावर दाखवतो. तर आता बघू शकता पूर्ण आपला कालवण आहे तो सुकलेला आहे, मस्त ग्रेव्ही तयार झाली, बघू शकता. आणि त्याच्यात शेकटाच्या शिंगा, काय वास येतोय भारीच. फक्त खोबरा टाकलाय, बाकी काही मसाला टाकलेच नाही. तर परत भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडली तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. हा बघा कालवाचा गोला.